नमस्कार मंडळी, 90.4 green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आजकाल आपण महिलांचे किंवा मुलींचे विविध आजार बघत असताना एक आजार खूप प्रामुख्यानं जाणवतोय आणि बळावतोय, तो म्हणजे PCOD. आणि आपल्याला माहिती आहे, बदललेली लाईफस्टाईल आणि व्यायामाचा अभाव, चांगली पुरेशी झोप नाही, अशा अनेक कारणांमुळं हा PCOD होतो असं डॉक्टर आपल्याला सांगतात. म्हणजे एखादा पेशंट डॉक्टरांकडे गेलं की या सगळ्या गोष्टी त्या पेशंटच्या बाबतीत घडत असतात, त्यामुळं ही जी कारणं आहेत सगळी ती सगळ्यांना माहिती झालीत. पण मंडळी, हा PCOD जेव्हा होतो तर तेव्हा त्याचे आपल्या शरीरावर अनेक परिणाम दिसत असतात. त्याच्यापेक्षा सुद्धा जे परिणाम दिसत असतात तर त्यामध्ये जेव्हा आपण विचार करतो आणि जेव्हा आपल्याला समोर त्याचे परिणाम दिसत असतात ते म्हणजे लक्षात येणारे परिणाम म्हणजे आपले केस, आपली त्वचा, प्रामुख्यानं यावर पण खूप मोठे परिणाम झालेले दिसून येतात. आता तुम्ही म्हणाल की मी या दोनच गोष्टींवर होणारे परिणाम का बोलतीये, तर मंडळी आज आपण हाच विषय घेतलाय की PCOD आणि कॉस्मेटॉलॉजी. कॉस्मेटॉलॉजी म्हणजे काय, तर पेशंटच्या सौंदर्य दृष्टिकोनातून विचार केला जातो PCODचा आणि मग ट्रीटमेंट केली जाते. मग या संदर्भात आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे, तर त्यासाठी मी आज बोलवलंय डॉक्टर विद्या लोकरे यांना. त्या आयुर्वेदिक तज्ज्ञही आहेत आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्याशी मी या मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी बोलत होते, डिस्कस करत होते, तर तेव्हा अनेक वेगवेगळ्या गोष्टी मला जाणवल्या आणि त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी खूप अधीर झाली आहे. कारण अतिशय ज्वलंत विषय आहे हा, सध्याचा ज्वलंत आजार आहे म्हणायला हरकत नाही मुलींच्या बाबतीतला. तर मग या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला कळतील की नेमकी याची कारणं काय आहेत, लक्षणं काय आहेत आणि ट्रीटमेंट करताना कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, हे सगळं आपण त्यांच्याकडून आता ऐकून घेऊयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी आता म्हटलं तसं की PCOD घेऊन आजकाल अनेक दवाखान्यांमध्ये किंवा स्त्रीरोग तज्ज्ञांकडे, आयुर्वेदिक तज्ज्ञांकडे पेशंट जात असतात आणि म्हणजे गेल्यावर कळतं की आपल्याला PCOD झालेला आहे, हे सगळं कळतं, पण सगळ्यांनाच काही यातलं ज्ञान नसतं. तर आधी आपण सांगूया की नेमकं PCOD ही टर्म काय आहे?
तर PCOD ह्याचा जर लॉंग फॉर्म आपण पाहायला गेला तर हा म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज. तर ओव्हरीज जे असतात तर त्याच्यामध्ये आपल्या छोटे छोटे सिस्ट असतात, जे अंडाशय आहे तर त्याची परिपक्वता झालेली नसते, तर ते अपरिपक्व असल्यामुळे PCOD सारखा आजार आपल्याला दिसायला मिळतो.
ओके.
तर पूर्वी हे प्रमाण अगदी म्हणजे 30 ते 35 वयातल्या स्त्रियांना जास्त करून PCOD थोडा डिटेक्ट होत होता, पण आता काही वर्षांपासून ही बाब खूप चिंताजनक झालेली आहे. तर यामध्ये अगदी 18 ते 20, 22 वर्षाच्या मुली ज्या आहेत तर त्यांचासुद्धा यामध्ये समावेश आहे आणि ती खरंच चिंताजनक बाब झालेली आहे, कारण पुढे जाऊन हेच जी पिढी आहे तर ती पुढे नवं उत्पादन करणारी पिढी आहे आणि PCOD सारख्या जर समस्या असतील तर त्यांना रिप्रोडक्शनला तर तिथे ती समस्या उद्भवू शकते. तर त्यासाठी PCOD आजकाल ज्वलंत आहे असं आपण नक्कीच बघू शकतो. आणि अगदी जर भारतातलं आपण प्रमाण काढायचं झालं तर 9 ते 22% स्त्रियांचा यामध्ये समावेश आहे.
ओ, फार भयानक आहे परिस्थिती.
हां, म्हणजे हां, फार भयावह हा आकडा आहे. आणि अगदी कॉलेज गोईंग वगैरे गर्ल्स जर पाहिल्यात तर त्यामध्ये तुम्हाला 10 मुलींमध्ये अगदी 5-6 मुली तरी अशा सापडतात की त्यांची मासिक पाळी जी आहे ती नियमित पद्धतीने होत नसते.
आत्ता तुम्ही म्हणालात की त्यांची मासिक पाळी नियमित होत नाही. खरं तर मासिक पाळी जेव्हा या मुलींना सुरू होते ते आणि त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा की त्या मुलींना जेव्हा पिरियड्स आले नाहीत तर बरं वाटतं की कटकट नको. पण ही एक गोष्ट पण आपण जाताना सांगूया की मासिक पाळी नियमित होणं किती गरजेचं आहे.
याच गोष्टीमुळे तिला मासिक पाळी म्हटलंय. तुम्ही जर सगळ्यांनी ऑब्झर्व केला तर तिथे शब्द काय आलाय, मासिक. मासिक म्हणजे हे प्रत्येक महिन्याला झाली पाहिजे आणि ती जर तुमच्या रिप्रोडक्टिव्ह एज म्हणजे जेव्हापासून पाळी आली आहे ते मेनार्चचं वय आणि मेनोपॉज म्हणजे जेव्हा पाळी पूर्णपणे थांबते, तर हे कन्सिडर केलं जातं त्या बाईचं रिप्रोडक्टिव्ह एज.
एक्झॅक्टली.
तर यामध्ये पाळी जी आहे ती महिन्याची महिन्याला आलीच पाहिजे आणि जर ती येत नसेल तर नक्कीच त्यामध्ये काही ना काही समस्या आहे आणि ती सोडवणं खूप जास्त गरजेचं असतं. याला कटकट न समजता आपण खरं तर ही एक उत्कृष्ट आरोग्य देणारी गोष्ट आहे हे खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतलं पाहिजे.
एक्झॅक्टली. म्हणजे मुलींच्या मनामध्ये जे थोडंसं त्याच्याबद्दल एक नकारात्मकता होती की ही दर महिन्याची काय कटकट आहे आम्हाला, तर ते खूप एक सृजनाचं एक तुमच्या हातातलं हत्यार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ती गोष्ट खूप पॉझिटिव्हली खरं तर घ्यायला पाहिजे आणि ती का घ्यायला पाहिजे हे मॅडमनी आत्ता सांगितलेलंच आहे. पण मॅडम, असं होत नाही काही जणींच्या बाबतीत आणि मग PCODचा त्रास व्हायला लागतो. याची काय कारणं सांगाल तुम्ही?
कारणं तशी आपण एक्झॅक्ट हे करू शकत नाहीत, पण हॉर्मोनल इन्फ्लुएन्स जो आहे म्हणजे आपले जे हॉर्मोन्स मेनली जे अँड्रोजन्स असतात, त्यानंतर इस्ट्रोजनसारखे आहेत हॉर्मोन्स आणि इन्सुलिन, तर ह्यांचं बेसिकली असंतुलन होतं आणि त्यामुळे PCOD सारख्या तक्रारी उद्भवतात. यासोबतच आजकाल लाईफस्टाईल चेंजेस आहेत, मानसिक ताणतणाव आहे, स्ट्रेस आहे, बदललेली जीवनशैली आहे, खूप साऱ्या जणांमध्ये व्यायामाचा अभाव, व्यवस्थित आहार न घेणं हे सुद्धा यासाठी पूरक घटक आहेत.
हो. ओ.
आणि सगळ्यात बेसिक जर कॉज आहे तर ते आपले हॉर्मोन्सच आहेत.
अच्छा, अच्छा.
येस.
आता ही कारणं तर आपल्याला लक्षात आली. यातली काही कारणं आपली स्वनिर्मित असतात, पण तुम्ही म्हणालात तसं हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे जो आहे तर त्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी होत आहेत. याची लक्षणं पहिल्यांदा काय दिसतात मुलींमध्ये?
लक्षणं जर आपण पाहायला गेली तर एकतर सर्वात प्रथम ते अनियमित मासिक स्राव, म्हणजे जो तुमचा आधी नियमित असेल तर कालांतराने थोडं त्याच्यामध्ये जो आहे तर ड्युरेशन वाढत जातं, अनियमित होते, कधी 1.5 महिन्याने, कधी 2 महिन्याने, कधी अगदी खूप महिनोन महिने जे आहे तर ते मुलींना पाळी येत नाही.
ओ.
त्यासोबतच जर पाळी आली तर त्यामध्ये अधिक रक्तस्राव होणे किंवा त्यावेळेमध्ये खूप पेनफुल पिरियड्स असणे, ओटीपोटात खूप जास्त दुखणे, अशासारखी लक्षणं तुम्हाला तिथे दिसू शकतात. ही झाली रजस्रावाच्या रिलेटेड. पण या व्यतिरिक्तही का जर खूप महिनोन महिने जर अशाच पद्धतीने जर तुमचे पिरियड्स येत गेले तर काही दिवसांनी तुमच्या त्वचेवरती, तुमच्या बाकी मेटाबॉलिझमवरती, तुमच्या हेअर्सवरती, सगळ्यावरतीच याचा परिणाम जो आहे तर तो दिसायला लागतो.
Okay, okay. म्हणजे आपण हळूहळू आपल्या आता मूळ मुद्द्याकडे यायला लागलोय, कारण मी जसं सुरुवातीला म्हणलं की PCOD आणि कॉस्मेटॉलॉजी असा विषय घेऊन आज आपण बोलतोय, तर मंडळी लक्षात आलं असेल तुमच्या की या PCODची पुढे जाऊन आपल्या त्वचेवरती आणि केसांवरती सुद्धा त्याचे परिणाम जाणवायला लागतात, ती लक्षणं वेगळी दिसायला लागतात. तर त्यासाठी आपल्याला नेमकं उपचार पद्धती देताना काय केलं पाहिजे हे सुद्धा आपण आता मॅडमना विचारणार आहोत. मॅडम, आता आपण बघितलं की ही सगळी लक्षणं दिसतात मुलींमध्ये की केसाचं आरोग्य नाहीसं होतं, त्वचेमध्ये दोष दिसायला लागतात, नेमकं काय काय दिसायला लागतं हे?
तर यामध्ये आपण जर खूप कॉमन एक हे घेऊयात सिम्पटम किंवा लक्षण, ते म्हणजे पिंपल्स, ॲक्ने, मुरुम, फुटकुळ्या, कुठल्याही नावाने आपण त्याला हे करून घेऊ शकतो.
ओके.
तर ह्याचं प्रमाण जे आहे तर 83% ज्या मुलींना पिंपल्स किंवा ॲक्ने येतात तर त्यांच्यामध्ये PCOD असण्याचा चान्स आहे.
ओ.
म्हणजे हे प्रमाण इतकं जास्त, त्याचं कोरिलेशन आहे असं आपण म्हणू शकतो ॲक्ने आणि PCOD.
हं, हं, हं. हां, हां.
जितकं तुमचं PCOD जुनं होत जातं तसेच तुम्हाला खूप वर्षांपासून जर ते पिंपल्स, ॲक्ने येत आहेत तर हळूहळू त्याचे मार्क्स पडायला सुरुवात होते.
हं, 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 हं.
म्हणजे जे लार्ज पोर्स तयार होतात नंतर त्याच्याने ॲक्ने स्कार होऊन नंतर जो चेहरा आहे तो म्हणजे नकोसा होतो.
हं, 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 हं.
तर अशा पद्धतीने मेनली ॲक्नेचं आणि PCODचं रिलेशन यासाठी आहे की ज्यावेळी आता मी म्हटलं की तुम्हाला हॉर्मोनचा ह्याच्यामध्ये खूप मोठा महत्त्वाचा वाटा आहे, तर ज्यावेळी PCOD होतं तर आपलं अँड्रोजन्स, त्यातली त्यात टेस्टोस्टेरॉन जे आहे तर त्याची लेवल खूप वाढली जाते आणि त्यामुळे आपली स्किन स्वतःहून सीबम सिक्रेशन खूप जास्त करते. म्हणजे तैलग्रंथी ज्या आहेत तर त्यांना खूप जास्त स्टिम्युलेशन मिळतं आणि त्यांचं ज्यावेळी सिक्रेशन वाढतं तर त्यावेळी तेच आपल्या चेहऱ्यावरती, अप्पर नेकचा एरिया जो आहे तो, त्याच्यानंतर बॅकवरती, चेस्टवरती, तर याचा प्रादुर्भावामुळे आपलं ऑइल सिक्रेशन वाढल्यामुळे ॲक्ने यायला सुरुवात होते.
ओके. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर त्यामुळे PCODचा आणि ॲक्नेचा हा खूप जवळचा संबंध आहे.
अच्छा, म्हणजे हे एक महत्त्वाचं लक्षण आपल्याला मंडळी समजलेलं आहे.
तर स्किनमध्ये आपल्या ॲक्ने एक पाहिलंच आपण, तर त्यासोबतच आपल्याला हिरसुटिझमसारखं लक्षण दिसतात. तर हिरसुटिझम म्हणजे काय, तर स्त्रियांमध्ये पुरुषांप्रमाणे केसांची वाढ होते.
हं.
म्हणजे जी आपला फेसचा एरिया आहे, चिक एरिया आहे, चिन एरिया आहे, त्यानंतर अप्पर लिप्स जे आहेत तर तिथे अनावश्यक केसांची वाढ होते.
हं, हं. हं, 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 हं.
तर याला हिरसुटिझम म्हटलं जातं आणि हे बेसिकली पूर्णपणे टेस्टोस्टेरॉन सिक्रेशन वाढल्यामुळेच PCOD झालेल्या मुलींमध्ये दिसतं.
ओके. हं, हं, हं.
आणि दिसायला ते अतिशय मुलींना ह्या एरियामध्ये तर केस म्हणजे नको हवे असतात, म्हणूनच आपण त्याला अनावश्यक केसांची वाढ असं म्हणतो.
ओके.
तर या प्रकारचंही लक्षण दिसतं. त्यासोबतच अकॅन्थोसिस नायग्रा म्हणून एक लक्षण आहे. तर त्यामध्ये मेनली काय होतं, तर जे आपले स्किन फोल्ड्स आहेत, म्हणजे जो मानेचा पट्टा आहे किंवा आपल्या काखेतली स्किन आहे किंवा जांघेतली स्किन आहे, तर या ठिकाणी एक असे डार्क पॅच तयार होतात, म्हणजे तिथली त्वचा काळवंडते, अशी वेल्वेटी त्वचा तिथली होते आणि दिसताना अगदी तो असा एखादा पट्टा बांधल्यासारखा मानेच्या भोवती दिसतो. तर हेही बेसिकली जे आहे, तर हे इन्सुलिनचं सिक्रिशन खूप जास्त झाल्यामुळे ह्या पद्धतीचं अकॅन्थोसिस आपल्या शरीरामध्ये दिसतं. तर एक रिझन PCODसाठी हायपर इन्सुलिन सिक्रिशन सुद्धा आहे. तर इन्सुलिन सिक्रिशन खूप जास्त झाल्यामुळे काय होतं, तर तिथले स्किन सेल जे आहे तर त्यांचं प्रॉलिफरेशन होतं. जे आपल्याला कलर देणारं पिगमेंट आहे मेलॅनिन, तर त्याचं सिक्रिशनही खूप जास्त होतं आणि त्यामुळे अशा ठराविक पट्ट्यांमध्ये आपल्याला त्वचेमध्ये काळवंडलेपणा दिसून येतो. हिरसुटिझम, एकॅन्थोसिस यासोबतच बऱ्याचदा स्त्रियांना जाणवतं की त्यांची स्किन आधी इतकी ऑइली नसते, तर ती ऑइली व्हायला सुरुवात होते. त्या सांगतात की नाही, माझी स्किन ह्याच्या आधी इतकी ऑइली नव्हती, ती ड्राय होती, पण आता मला थोडंसं सिबम किंवा ऑइल सिक्रिशन्स जास्त दिसत आहे. तर हे बेसिकली तुमच्या हॉर्मोन इन्फ्लुएन्समुळे या सगळ्या पद्धतीची तुम्हाला लक्षणं दिसत आहेत. मेल पॅटर्न बाल्डनेस आम्ही म्हणतो, म्हणजे की जसा पुरुषांमध्ये जसा टक्कल दिसतो तर तशा पद्धतीने स्त्रियांमध्ये केस विरळ व्हायला सुरुवात होते. तर ही सगळीच लक्षणं जी आहे, जी आपण कॉस्मेटॉलॉजीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर ती PCODमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
तर नक्की याचा विचार करायला हवा आणि मग आपल्याला याची कारणं समजली, लक्षणं आपल्या लक्षात आली की मग आपण ट्रीटमेंटकडं वळायला पाहिजे आणि वेळेत वळायला पाहिजे. आपणही जाणार आहोत या उपचार पद्धतीकडं किंवा उपचार देताना कॉस्मेटॉलॉजी म्हणून किंवा आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून कसा विचार केला जातो या सगळ्याविषयी बोलूया. आपण एक ब्रेक घेऊया आणि नंतर बोलूया. तर मंडळी, ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा या डॉक्टर्स रूम कार्यक्रमात मी मेधा स्वागत करते. आज आपण PCOD आणि त्याच्याकडे कॉस्मेटॉलॉजीच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर नेमके काय काय प्रकार दिसतात हे आपल्याला मॅडमनी सांगितलेल्या गोष्टींवरून लक्षात आलं. म्हणजे आपल्या त्वचेवर किती त्याचा मोठा परिणाम होत असतो, आपल्या केसांवर किती परिणाम होत असतो हे तर आपल्याला जाणवलं. पण आता जेव्हा आपण उपचाराकडे वळू तर तेव्हा मी मॅडमना असं विचारेन, कारण मॅडम आयुर्वेदिक तज्ज्ञ पण आहेत आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट पण आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल की उपचार देताना मग तुम्ही याचं कॉम्बिनेशन करून उपचार देता की विचार काय करता? प्रत्येक पेशंट त्याचा वेगळा विचार करायला पाहिजे, तर तो कसा केला जातो आणि मग पुढे उपचाराची जी पद्धती आहे तर ती कशी सुरू होते?
उपचार जो आहे PCODचा असा कंप्लीट क्युअर असं कधीच नसतं. तर याच्यामध्ये ज्यावेळी पेशंट आता आमच्याकडे येतो तर त्याच्याकडे अशी लक्षणं असतात की नाही, मला ॲक्ने आलेत किंवा माझे केस विरळ झालेत, तर मला याच्यावरती उपचार करून हवा आहे. तर ज्यावेळी आता आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून माझं बेसिकली काम असं असतं की मी प्रॉपर हिस्ट्री घेते पेशंटची. अगदीच तुम्ही उठल्यापासून रात्री झोपेच्या वेळेपर्यंतचं पूर्ण आम्ही शेड्यूल पेशंटचं चेक करतो आणि त्यावरून आम्ही पेशंटला सजेशन्स तिथे सांगतो. तर ज्यावेळी PCOD सारख्या कंप्लेंट घेऊन एखादी फिमेल माझ्याकडे येते आणि जर तिला ती ॲक्नेशी कन्सर्न आहे, तिला त्याच्यावरती ट्रीटमेंट हवी आहे, तर माझं प्रथम तिला मार्गदर्शन हे असतं की नाही, आपण तुमचं PCOD आधी ट्रीट करूयात आणि मग आपण कॉस्मॅटिक कंप्लेंट्सकडे वळूयात.
ओके.
कारण काय होईल, जर करण्यासारख्या उपचार पद्धती, आता कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून मी बऱ्याचशा ज्या उपचार पद्धती आहेत तर तिथे करू शकते, पण त्याचा तिला रिलीफ जो आहे तो फार टेम्पररी मिळणार आहे. कारण तिचे हॉर्मोनल इम्बॅलन्स जो झालेला आहे तो जर सुधारला नाही, PCOD जर तसंच असेल तर जर आपण वरचेवर फक्त ॲक्नेवरती ट्रीटमेंट करत राहू तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. काही लोक असे असतात की अगदी केमिकल पिलसारख्या ज्या ट्रीटमेंट असतात त्यासुद्धा त्या ठिकाणी करायला धजावतात किंवा जातात, पण त्याचा ॲक्च्युली जर स्किनच्या दृष्टीने तुम्ही पाहायला गेलं तर PCOD असताना अशा पद्धतीच्या ट्रीटमेंट केल्या तर त्याचा उपाय होण्यापेक्षा अपाय जास्त होतो.
ओके.
तर कालांतराने मग ही लक्षणं आणखीन जास्त त्याचा प्रादुर्भाव होत जातो आणि ती ट्रीट करायला जास्त अवघड होऊन जातात.
हं, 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 हं.
म्हणून माझा बेसिक सल्ला पेशंटला पहिले हा असतो की जर आपण रूट कॉज पहिले ट्रीट करूया.
खरं आहे.
म्हणजे जर आपण PCOD आटोक्यात आणू शकलो, त्याच्यावरती ट्रीटमेंट करू शकलो, तर नक्कीच हे जे बाकीच्या ज्या कंप्लेंट त्याच्या अनुषंगाने आल्यात कदाचित त्या आपण होऊनच व्यवस्थित होऊन जाऊ शकतात.
हो, बरोबर.
हां.
<chuckles> त्यामुळं हा असा विचार केला जातो. म्हणजे मूळ त्याचं कॉज जे आहे PCODमुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर त्या PCODवर पूर्ण ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं. आयुर्वेदिक तज्ञ म्हणून जेव्हा तुम्ही PCODकडे बघता तर तेव्हा असं होतं का की PCOD normal झाली आहे, ती व्यक्ती PCODतनं बाहेर आली आणि मग आता तुम्ही कॉस्मेटॉलॉजीचे उपचार देताय?
हो, अगदी नक्की, अगदी नक्की. आपण आयुर्वेदाच्या मदतीने PCOD correct करू शकतो. सर्वप्रथम जे आहे ते रुग्णाला त्याचं जीवनशैली जी आहे तर ती बदलण्यास सर्वप्रथम आम्ही त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो आणि त्यासोबत आपल्या आयुर्वेदिक मेडिसिन्सची याला साथ आपण घेऊ शकतो.
हं, हं.
व्यायाम जो आहे तो दैनंदिन जीवनशैलीमध्ये त्यांनी आणावा लागतो. तर असं कॉम्बिनेशन करून नक्कीच आपण PCOD जे आहे ते आटोक्यात आणू शकतो.
हं, हं, हं. आणि मग त्याच्यानंतर मग कॉस्मेटॉलॉजीच्या दृष्टिकोनातून आपण म्हणलं की मानेवर किंवा काखेत, जांघेत जे काळेपणा आलेला आहे किंवा केस विरळ झाली आहेत किंवा चेहऱ्यावर अनावश्यक केस उगवायला लागलेत, तर त्याच्यावर मग कशा पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते?
तर ज्यावेळी आता ॲक्ने सारखे पेशंट आहेत, तर आता PCOD जरी त्यांचं करेक्ट झालेत, पण जर काही कारणामुळे जर राहत असतील तर त्यावरती आपण तिथे ट्रीटमेंट देऊ शकतो. तर आयुर्वेदाच्या मदतीनेही तिथे ट्रीटमेंट दिली जाते. ॲडव्हान्स ॲस्थेटिक्समध्ये ज्या केमिकल पील्स आहेत किंवा जे वेगवेगळ्या पद्धतीचे फेशियल्स असतात तर ते तिथे त्यांचे केले जातात. लेझर उपचार पद्धतीचाही आपण तिथे खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो.
हं, हं, हं. आता तुम्ही हे सगळे उपचार देत असता, पण हिर्सोटिझम जे म्हणालात म्हणजे अनावश्यक केस उगवतात, तर त्याला आपण लेझर ट्रीटमेंट देऊन कमी करू शकतो ना? मग म्हणजे PCOD असेल नसेल तरी मग त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट कशी करता?
हां, लेझर हेअर रिमूव्हल आपण करूच शकतो. अनावश्यक जिथेही केस आहेत तिथे लेझर हेअर रिमूव्हल हा खूप चांगला पर्याय आहे ॲक्च्युली.
हं, हं.
रिमूव्हलपेक्षा रिडक्शन मी इथं म्हणेल 90%पर्यंत केसांची वाढ जी आहे ती आपल्याला कमी करता येते.
ओके.
परंतु यामध्ये परत सेम क्वेश्चन रिपीट होतो की तुमचं PCOD, आता तुमचं जर PCOD आहे, तुमचं हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे, तर जरी आपण लेझर केलं तरी पण ती केसांची वाढ जी आहे तर ती होत राहते.
हां, हां.
मग याला लेझर अगदीच आपण करू शकत नाही असंही नाही आहे.
हं, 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 हं. म्हणजे तात्पुरता उपचार म्हणून तर आपण ते
मग हां, तात्पुरतं पण म्हणता येतं, यापेक्षा आपल्याला त्याची ग्रोथ कमी सुद्धा करता येते. फक्त काय होतं की या पेशंटना सेशन्स थोडे जास्त घ्यावे लागतात.
ओके. ओह!
बाकी पेशंटच्या कम्पॅरिझनने या पेशंटना सेशन्स जास्त लागतात, मेंटेनन्स सेशन्सची गरज पडते जी की काही बाकीच्या पेशंट्सना पडत नाही.
हं, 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 हं.
त्यामुळे हा विचार मात्र पेशंटना आधीपासून समजावून सांगायला लागतं की जरी तुम्ही लेझर हेअर रिमूव्हल करत असाल तरीसुद्धा तुमचे हॉर्मोन्स जे आहेत तर ते तुमच्या हेअर ग्रोथवरती 100% अफेक्ट करतात.
त्यामुळं PCOD समूळ नष्ट करणं आणि त्यातनं ह्या पेशंटना बाहेर काढून मग कॉस्मेटॉलॉजीची ट्रीटमेंट करणं महत्त्वाचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
हां, मग हां, नक्कीच, नक्कीच.
हं, हं.
आयुर्वेद तज्ञ म्हणून माझं सगळ्यात पहिलं काम हेच असतं की पेशंटला पहिलं आम्ही स्वस्थ बनवण्याकडे आमचा जास्त कल असतो आणि मग त्या अनुषंगाने जर त्यांना बाकी काही कंप्लेंट असतील मग ते आपण ट्रीट करू शकतो.
नक्कीच. हं, हं, हं. आता केसांबाबतीत म्हणालात की केसांचं टेक्स्चर बदलतं किंवा टक्कल मुलींना सुद्धा पडायला लागतं, मग त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट दिली जाते?
हो, त्याच्यासाठीही आपण काय करू शकतो की जे केसांची मुळं आहेत तर त्या मुळांना स्टिम्युलेशन मिळालं पाहिजे.
हं. हं.
तर त्या मुळांना स्टिम्युलेशन मिळण्यासाठीच्या वेगवेगळ्या उपचार पद्धती आहे. PRP सारख्या ट्रीटमेंट आहे जिथे प्लेटलेट रिच प्लाझ्मा जो आहे तो आपण डायरेक्टली इंजेक्ट करू शकतो स्काल्पमध्ये.
बरं.
तर त्याने काय होतं तर आपल्या केसांच्या मुळांना स्टिम्युलेशन मिळतं आणि केस जे आहे जे की खूप विरळ झालेले आहे तर त्यांना विरळ जे आहे तर तो विरळपणा कमी होतो आणि केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
ग्रोथ व्हायला लागते. हं. हं, हं, हं. हे सगळं ऐकल्यावर लक्षात आलं मंडळी आपल्या की PCOD जेव्हा मुलींमध्ये जाणवतो किंवा तरुणींमध्ये जाणवतो तर त्यावेळेला जर वेळेत ट्रीटमेंट PCODवर घेतली तर ओके, पण वेळेत ट्रीटमेंट घेतली गेली नाही आणि बराच काळ ह्या PCODची अवस्था त्यांच्यामध्ये राहिली तर मग त्यांच्या त्वचेवर किंवा केसांवर जो PCODचा परिणाम होतो तर तो पूर्णपणे काढून टाकण्यासाठी आपल्याला कॉस्मेटॉलॉजीचा आणि त्याच्या बरोबरीनं आयुर्वेदिक उपचार घेतले तर नक्कीच या तरुणींचा PCOD पण कमी होईल आणि त्याच्यानंतर जो त्यांच्या त्वचेवर आणि केसांवर जो परिणाम झालेला आहे तो पण त्यांना पूर्ववत करण्यासाठी नक्कीच मदत मिळेल असं म्हणायला हरकत नाही. तर एकूण काय हे सगळं ऐकल्यावर आपल्या लक्षात आलं की अगदी सगळ्या वयातल्या लोकांनी आपली जीवनशैली चांगली ठेवली पाहिजे, आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे, व्यायामाचा अंतर्भाव त्यांच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये असलाच पाहिजे आणि जी आपली सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणतो आजकाल किंवा स्ट्रेस आहेत पण ते स्ट्रेस टॅकल करण्याची कलासुद्धा अवगत व्हायला पाहिजे आणि जर आपण व्यायाम योग्य पद्धतीनं करू तर नक्कीच हे स्ट्रेससुद्धा आपण टॅकल करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं लाईफ जगलं तर नक्कीच इतर आजारांसारखं PCOD ला सुद्धा आपण टॅकल करू शकू किंवा PCOD होणारच नाही आजकालच्या तरुणींना असं म्हणेन मी. पण नक्कीच जर तुमची लाईफस्टाईल चांगली असेल तर आपण कुठल्याच आजाराला खरं तर बळी पडत नाही. आणि डॉक्टर्स रूमचा उद्देशच हा आहे की ऐकणाऱ्या प्रत्येकाला त्यांचं लाईफ हे कोणत्याही आजाराविना कसं जगता येईल याचं मार्गदर्शन करणं. तर हाच एक उद्देश घेऊन मी पुन्हा भेटतेय पुढच्या रविवारी. आणि मॅडम तुम्ही येऊन इथे या सगळ्या गोष्टी सांगितल्यात की PCOD असताना तो PCOD कमी करणं आणि कॉस्मेटॉलॉजीच्या अनुषंगानं ट्रीटमेंट देणं या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि तुम्ही इथे येऊन हे सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपल्याबरोबर आज होत्या आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर विद्या लोकरे आणि त्या कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून पण काम करतात. तर आपण पुन्हा पुढच्या रविवारी भेटूयाच. आज मात्र मी इथेच थांबतेय. नमस्कार.